लोक येतात ना माल घ्यायला डायरेक्ट वावरामध्ये त्यांना फोन करतो आणि काय जे बेभावामध्ये देऊन टाकावं लागेल कारण मध्ये पाऊस अं, वल्ल झाल्यामुळं तोडता बी येईना कॅरेट भरलं तर बाहेर माल काढायचा कसा चालता येत नाही मजूर बी भेटाना वैताग झाला त्याला आणि त्याला काय काही लहानले काही मोठले झाले त्याच्यामुळं त्याला फोन केला आता आला तर बरं हे बघ, चांगली क्वालिटी हो एकदम मस्त आहे निदान खर्च तर वसूल होईल का नाही निदान चार जाळ्या तेवढ्या कोपऱ्यामध्ये आणि दोन एक जाळ्या आता इकडे निघेल बाकी सगळं रोगटलं ते पाने कसे गोंडे कसे तयार झाले नुकसान आहे सगळं.
मी कोण मला वांगे तोडायचे म्हणता हे पिवळे झाले वांगे
हा? हा ना हे द्या विषय सोडून हो, आता काय तोडायला ना मजूर भेटत नाही काही नाही
अजून एखादी बाई पाहा ना जोडीला म्हणा
गेलेले फोन आले तर येईल ती बाई पण त्या बाई मी काय म्हणतो जवळ चार ते पाच जाळ्या माल निघल थोडी तकलीफ होईल चपला बिपला काढून ठेवायच्या कारण सगळ्या गाळाने भरून जातील
मग बर ते हातात हे द्या ना घालायला काटत असतील हो.
अ, देऊ ना देऊ फक्त ठरवून घ्या तुम्ही मग चार जाळ्याचे किती पैसे घ्यायचे तोडायचे
आणि त्यांना येऊ ना त्या ठरवतील ना ते कोणते मी कोण सांगायचं
आता तू आ, येतील तोपर्यंत तुम्ही तोडायला बिल का ना जो भाव तुम्हाला देईल तो देऊन टाकू ना त्यांना
काय भाऊ सांगायचं प-
काय घेणार सांगा बरं एक शब्द
पन्नास रुपये झाली
अहो पन्नास जास्त होत मॅडम हे बाय मोठाला माल आहे बताडा माल आहे चांगला आहे ना तर पटापट आहे ना
अहो काटे किती आहे किती पार बरं
अहो, काही नाही एक लाकूड घ्यायचं हातामध्ये बर का लाकडाने असं असं आडवं लाकूड लावलं का सगळं झाड दाबलं हे बाय तसं लाकूडच समजा असं दाबलं का खालचा माल लगेच दिसतो आणि कमीत कमी ना चाळीस एक जाळ्या माल निघल
आणि लाकडं काय करायचं हा. मग पन्नास रुपये जाळी द्या
पन्नास नाही चाळीस देऊन टाकू राहून फिगर ऐका भाव नाही त्याला हा आणि ते ग- जोडी आहे ना तुम्हीच पाहून घ्या आणि तोडून टाका जेवढं आहे त्यांना कारण उपटून टाकायचे आता खतम करून टाकायचे हा येऊ मी ग- जाऊन येतो तुम्ही बिल का कामाला द्या
बरं चला चालेल हा.
राम राम
राम राम त्या बाय, व्यापारी पण आले चाळीस एक जाळ्या माल निघल आणि जाळ्या तोडायचे मी अं, ठरवून दिले ते जाळ्या आणायलाच गेले दोन बाया तुम्हाला काय ज्या लागल ना तेवढे घेऊन जा एकदम मस्त आहे ना बाय ना अहो एकदम चवदार माल आहे बाय रोग नाही काही नाही चाळीस एक निघल जवळजवळ
हा हा माल चांगला आहे ना किती जायला निघतील एवढ्या वावरात दोन पिकअप भरतील भाऊ आपल्या
हा तुम्ही आहे ना मी तर मी सल्ला सांगतो तुम्हाला ना डायरेक्ट बॉम्बेला गाड्या लोड करा दोन हा.
नाही आपल्याला मुंबईलाच पाठवायची आहे मग तेच म्हणलं मग माल बिल पाहून येऊ म्हणलं
चाळीस चाळीस जाळ्या गॅरंटी निघल एक एकर आहे ना एक एकर माल आहे ना जवळजवळ
काहीच का बरं मी काय म्हणतो ऐका ना म्हणलं मग माणसं बिनसं लावून द्या ना मग सोडायला म्हणजे कसं गाडी आली का लगेच टपकन
हा. हा, ती जी बाई होती ना ती माणसं पाहायलाच गेली तिला ठरवून टाकलं आता ते तिचं ती बी दोन रुपये कमी त्याच्यामध्ये तिला डायरेक्ट चाळीस पन्नास रुपये जाळीला ठरवून दिलेले आणि ती बाया पायालाच गेली आता.
हा हम्म. हम्म. बरं भावाचं बोला ना.
भावाचं काय आता मार्केट रेटला ना तुम्ही मला निलावची पावती दाखवा आणि त्याप्रमाणे पैसे द्या.
मी विषय नाही शेती जागेवर माल घेऊन राहिलो मी तुमचा.
हा ना मग.
जागेवर माल आणि मार्केटमध्ये लय फरक राहतो ना.
अहो ते जाण्या येण्याचं भाडं कट करून आहे ना मग काय जो नफा होईल ना.
बरं बोला ना, काय जाईन जसं तुम्ही बोला ना.
आता माझी अडीचशे रुपयांनी अपेक्षा आहे फक्त बस.
हं?
इथलाच मार्केटचा भाव द्या मला. तुम्हाला बॉम्बेला गेल्यावर नक्की दोन रुपये वाढव भेटेल ना
ते आम्हाला भेटू ना भेटू त्याचा विषय लांबच आहे. या बा तुम्हाला सांगतो या भाजीपालाचं कसं आहे आज बा बाजार आहे तर उद्या नाही आहे, बरोबर आहे का नाही आज तुमच्याकडून मी अडीचशे नेलं तिकडं नाही विकलं मला लॉसच आहे माझा तो पण.
नाही बरोबर आहे ना बरोबर आहे ना. अहो गॅरंटेड ना सर
मला गाडी भाडे परत ते सगळं ये ना.
मी छोट्या मार्केटचीच अपेक्षा केली सिन्नरचं छोटं मार्केट आहे ना अडीचशे रुपयांनी देऊन टाका बोला
हं? बरं एक शब्द बोलू का दोनशे रुपयांनी ना लावून टाका सगळं घेऊन जातो चाळीस चाळीस चालेल ना?
हम्म. बरं ते गाड्या लोड करायचं तुमच्याकडे बरं का?
नाही माणसं आहे ना माझ्याकडे
हा.
मला
माणसं माझ्याकडे.
हा.
सोडू का?
माणसं
का येणार आहे ना दुसरा बायातून?
अं, नाही.
मग?
त्यांना अर्जंट काम येत होतं मग बाहेर गेल्या मग एकटी
मग तुमच्याकडून रेट आहे का एवढं? हा, संध्याकाळ का होईना ना मग पूर्ण माल घेशाल ना तुम्ही?
शंभर टक्के चा- चाळीस चाळीस जाळ्या पन्नास निघल्या तर पन्नास करा म्हणजे कसं जागा पिकअपच
चाळीस एक जाळ्याचं गृहीत धरा. हा. नाही नाही चाळीसच धरा. थोड्या उरल्या ना तर चालेल पण तुमचं अं, गणित नको चुकायला. लांब माल न्यायचा आहे ना तुम्हाला चाळीस जाळ्या गॅरंटेड आहे बरं सगळा माल तोडायचा आहे ना लहान मोठा आहे ना छाटून ठेवतो काही मोठाला माल आहे
हो. मोठाला माल नका टाकू फक्त मिडियम मध्ये घ्या असं. हं?
छाटून दिले काय हरकत नाही ना मोठं आहे तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा आणि नंतर मग तुम्ही एक दीड तास लोड करायला लागल बॉम्बेला घेऊन जायचंय पाच सहा घंट्याचा प्रवास आहे बरोबर आहे ना त्या हिशोबाने तोडतो हा.
पण किती वाजेपर्यंत भेटेल मला पाच वाजेपर्यंत हं. हं. बरं ठीक आहे चला मी ना ड्रायव्हरला फोन करतो सांगतो कोणता माळा बांधे हो?
ठीक आहे. याला कानडी माळा म्हणतात ना.
हॅलो संजीव कुठे आहे रे? हम्म. अरे ते कानड्या मायामध्ये ना तिथं चाळीस जाळ्या लोड करायचं आपल्याला पाच वाजता जाय मग तिथं. हा मी माल माल बिल बघून घेतलाय हा हा डायरेक्ट पिकअप घेऊन तिथं डायरेक्ट लोड करून जाय.
तुम्ही लागा तोडायला.
संध्याकाळच्या पाच वाजता येऊन तिथे गाडी लोड करून कल्याण जा घेऊन मग हा. चालेल हा मी चाललोय आता दुसरीकडे भाजी बघायला चाललोय. चालेल ठीक आहे हा. माणसाला सांगितलंय माणूस येणार आहे हा व्यवस्थित प्रॉब्लेम काहीच नाही पेमेंट तुम्हाला गाड्या भरला का ड्रायव्हर पेमेंट देऊन टाकेल तुम्हाला चालेल ठीक.
ठीक आहे काही प्रॉब्लेम येणार नाही ना आता? नाही तर माल तोडल्यावर परत नको. ठीक आहे या मग ए पायल तुझ्याकडून काय माणसं बाहेर भेटले नाही ना मी स्वतः जातो आता काय जे दोन रुपये वाढवा देऊन त्यांना घेऊन येतो मग अरे तुला रेटणार नाही तुला जेवढं शक्य होईल तेवढं तोड आणि मी आता दोन तीन माणसं घेऊन येतो परत हा चल ठीक आहे.
हा हम्म. बरं चालेल या मग. हा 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 मी सोडून घेते माझे ते माणसे असतो मालकाला मला हातातले ते पंजे ते बी द्यायला नाही किती काट येते याला कस तोडायची पन्नास रुपये जाळी दे म्हणत नाही म्हणजे चाळीस रुपये घ्या म्हणे हा? काय हो?
हा, ते पाठवलं होतं हे काढायचंय म्हणे काय इथं.
मग बिल का ना मग थोडा कसं काढायचं असं लाव हे धरायचं.
म्हणजे कसं काढायचं माहित नाही ना अजून एक एक काम करा ना मी धरितो तुम्ही काढून द्या.
हा मी इथं कामाला येले इथं मालकी नाही मी.
हा पण मग आपण सगळे मिळून काढू ना.
मग मला मला माहिती चाळीस रुपये जाळी पन्नास रुपये ठरले ते पण ते नाही मला चाळीस.
किती जाळ्या काढी
वीस हा, चाळीस जाळ्या सांगितले हा
तुम्हाला काढायचं पण तुम्ही काढी त्या किती किती जाळ्या काढी पंधरा जाळीचे किती होते चाळीस रुपये नाही पंधरा
हे चला पिलका.
हो थांबा ना बोलू द्या ना
हो थांबा ना जरा सोयरे हं? सहाशे रुपये एक काम करू ना हजार देतो आपण जरा इकडे काम करू बोलायचंय जरा तुमच्या संग अरे अरे इथं कुठे वांग्या त्या इकडे गप्पा मारून थोडस
हा हा का आला तुम्हाला काय बोलायचं बोला ना
अरे आलंय मान चावला आहे काय तू त्याच्या बरोबर ए वांगे तोडायचे का काय हे बाया पाठवायच्या
काय जाऊ ते आपल्या बस टाकून गेला
अरे बाया पाठवायच्या नाही थोडस काम आहे आपले बी वा- परत दुसरे बी काही असलं तर तिला काम सांगायचं होतं ना जरा बोलू दे ना अरे तुझं ना मध्येच कायम करता कुठे घालायचं काम चालू राहत
हं. काय काय? नाही नाही तू वांगे तोडून घे. हा तो ते मालकाला माहित झाल्यावर घरी आपल्या बायकायला सांगल तू
अरे
आणि आपण काय करू राहिलो
नाही नाही असं घेऊन बसायचं म्हणल्यावर
आणि आपण काय करू राहिलो हो,
अहो त्याला मार्केटला तिथे
हे सर सर
अर्धा अहो
काय करू आता
ते
ऐका ना
वांगे झाड
लफडं खोर काय काही डोक्यात नाही गाडी
तुम्ही वांगे तोडा पण अर्धा तास ये ना देतो ना तुम्हाला वांग्याचे
हा
ए
जा तुम्ही
तुमचं कुठं आहे
आमचं तिथंच आहे का काय नाव तेवढं
हा.
अहो आम्हाला पाठ
तुमचं तुम्हीच घ्या जाई घेऊन या हो.
मिस्टर
म्हणजे तुम्ही गप्पा मारायच्या आणि मला काम सांगायचे काय
आणा बुवा
हो, ऐका ना
आणा बा
हा
आपल्याकडे काम आहे
काय तू ते चांगली रंगाची
कोणते काम आहे हो?
लई काम आहे हजार रुपये रोज देईन तुम्हाला हे कुठे काट्यात काढीत बसले कुठे का- घरी तुम्हाला सांगेल घरी गेल्या सांगतो ना काय काढायचं ते हा.
तुमचं काय काढायचंय घरी काढायचं
हम्म.
चला
मालक मालकाला काय सांगशाल तुम्ही
या बा
तुम्ही सांगा काय सांगायचं तुम्ही मला पैसे लालच दिली आता चला.
काय?
ठेवते कॅरेट ठेव इथे हा.
मी येऊ का तिकडे
हो आलो ना पाच मिनिटात तुम्ही काय गडबड करू राहिले हं, लगेच आलो तर तुम्ही एखादी जाळी तोडून ठेवा हा
बरं या लवकर हा या या या
हो, तो लगेच असं नाही हे काय हे कसे उद्या
ये. आयला हा लई चावट आहे बरं. याला आहे ना बाया बाया दिसल्यावर येड्यावानी करतो हा कनी आता हे मालकाला सांगावं लागेल हॅलो अहो ये तू ते काका गेले आणि ती पोरं गेली ते तिकडे बाहेर कुठे गोठेकडे हा हा त्या खोलीत येते तिकडे मी या तुम्ही काय इकडे या लवकर तर हा अहो ते आहे ना काहीतरी तिला लालूच दिली हजार रुपये देतो म्हणून गेली ती पळून आणि इकडे वांगे तोडायचे राहत येईल आणि परत माझ्यावर येईल ती या लवकर
फोन लावून सांगा मी.
जावा घरी निघून मर दे हे कॅरेट इडच पडू दे आईच्या आणि लापा पाहता चला.
चला वाता आहे ना माशी माल तरी चालत चल शा. इकडे तर एक बी दिसत नाही अरे आहे का तिकडे कोणी हा? काय भानगड इकडे तरी रिकामे कॅरेट पडेल हे. अरे बापरे काय त्या व्यापाऱ्याला तर आता तो- तोंड जोडायचं लक्षात झालं गाड्या. हा? चाळीस जाळ्या तोडायला सांगितलं सला आणि अं, सगळं सोयीला लावून गेलो तुम्ही. हा? नाही गाड्या मला त्या फिंदरीचाच जरा डाऊट येतो झाला. काय केलं सर तर करू होती ना. हा? तरी मला तो फोन आला होता आणि मला ते खोटं वाटलं. कुठे गेली गाड्या ती? काल त्या व्यापाऱ्याला सांगावं का गाड्या? त्यांनी दोन गाड्या लोड करून मुंबईला माल न्यायचा. हा? काय तो नुकसान भरपाईचा दावा दाखल करेल माझ्यावर. आईला आता काय करा काय डोकं काम का आता काही? आता मीच मळ्यातून पळून जावं का काय? हा? बरं फोन फोन सुरू होतील ते. आईला काय करा झालं आपण एवढे क्लिअर व्यवहार केले दहा दहा रुपये वाढवा दिले. हा? चाळीस रुपये म्हणत होतो तर ऐका ना झालं ती फिंदरी. पन्नास नाही गाड्या आता आहे ना वेळ मारून येणं गरजेचं आहे. मोबाईल बंद करतो आणि जातो निघून मी बार मध्ये आता काय करणार मग? हं? त्याला शिकू आपण आता.